कापूस आंदोलनात हुतात्मा शेतकऱ्यांना सुरेगाव फाटा येथे वाहिली श्रद्धांजली. औंढा नागनाथ तालुक्यातील सुरेगाव फाटा येथे दहा डिसेंबर एकोणीसशे शहाऐंशी साली कापूस आंदोलनादरम्यान पोलिसांनी केलेल्या गोळीबारात वीरमरण पत्करलेल्या शेतकऱ्यांना सुरेगाव फाटा येथे दिनांक दहा डिसेंबर बुधवार रोजी सकाळी दहा वाजता शेतकरी संघटनेचे पदाधिकारी, ग्रामस्थ यांच्या वतीने श्रद्धांजली वाहण्यात आली. तत्कालीन शेतकरी नेते शरद जोशी यांच्या नेतृत्वात दहा डिसेंबर एकोणीसशे शहाऐंशी साली कापूस दरवाढीसाठी सुरेगाव फाटा येथे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाला हिंसक वळण लागले. या दरम्यान पोलिसांकडून झालेल्या गोळीबारात शेतकरी ज्ञानदेव टोंपे, परसराम कराळे, निवृत्ती कराळे हे तीन शेतकरी हुतात्मा झाले होते. तर आंदोलनात सहभागी पंचावन्न शेतकऱ्यांना कारावासाची शिक्षा झाली होती. या स्मृतिदिनानिमित्त हुतात्मा शेतकऱ्यांना बुधवारी श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी हुतात्मा शेतकरी अमर रहे अशा जोरदार घोषणा देण्यात आल्या. यावेळी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष उत्तमराव वाबळे, बळीराम कराळे, गावचे सरपंच माधवराव पोले, विश्वनाथ देशमुख, बाबुराव देशमुख, ॲडव्होकेट प्रदीप पोले, भाऊराव शिंदे, चंपतराव पोले, राजू पाटील कराळे, खंडबाराव नाईक, पांडुरंग जाधव, राजू गोरे, खंडबाराव पोले, सर्जेराव दिंडे, कानबाराव पोले, प्रभाकर पोले, प्रकाश पोले, गुलाबराव पाटील, देवीदास ढोबळे, बालासाहेब पोले, भुजंगराव पोले, बहिणाराव पोले, प्रल्हाद राखुंडे, वसंतराव पोले, राम पोले, रामदास गोरे, शुभम खांदवे, बाबुराव नाईक सह ग्रामस्थ उपस्थित होते. पोलीस निरीक्षक जी एस राहिरे, पोलीस उपनिरीक्षक यशवंत गुरुपवार, जमादार रविकांत हरकळ, सुभाष जैताडे, अमोल चव्हाण यांनी बंदोबस्त ठेवला होता.